विरोधकांचे आव्हान मी स्वीकारतो, एकाच व्यासपीठावर या आमदार प्रकाश आवाडे. पातळी सोडून बोलणाऱ्यांनी तारदाळमधील एखादे तरी काम दाखवा. गेल्या वीस वर्षात तारदाळ खोतवाडी परिसराचा सर्वांगीण विकास केला आहे. या परिसरातील सर्व विकास कामे आम्ही केली आहेत, हे आम्ही छाती ठोकपणे जाहीर सभेत सांगायला तयार आहोत. विरोधकांनी कोणत्याही व्यासपीठावर कधीही यावे, आम्ही तयार आहोत, असे प्रखर आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. तसेच महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्य देऊन सर्वांगीण विकास साधावा, असे मत जी के नगर येथील महायुतीच्या संवाद मेळावा प्रसंगी आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. माजी आमदार सुरेश हाळवणकर म्हणाले, मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. सदर सभेप्रसंगी प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, राजवर्धन नाईक निंबाळकर, यशवंत वाणी, अमोल माळी, संतोष कांदेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत राहुल आवाडे यांना विजयी करण्याचे आवाहन उपस्थितांना केले. यावेळी सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, अंजना शिंदे, विजय पाटील, चंद्रकांत चौगुले, ऋषभ जैन, शोभा माळी, राणी शिंदे, चंद्रकांत चौगुले, प्रकाश खोबरे, के जी पाटील, जावेद कन्नूर, सचिन पवार, रणजित पवार, दत्तात्रय कन्नुले, मारुती जाधव, शाहू जगदाळे, किरण साखळकर, श्री मांडेमामा, इक्बाल मकानदार, तौफिक शिरगुप्पे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित खोत व रणजित माने यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे नेटके नियोजन अमोल माळी व जावेद कन्नूर यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.